ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गर्भनिरोधक गोळ्यांचे दुष्परिणाम काय होतात? लैला मजनू लोक पुढे येतील. आठवडाभर गुलाब, टेडी आणि किस प्रॉमिसच्या जाळ्यात अडकून पुन्हा समागम करून रिकामे होतील. त्यातून वाचण्यासाठी भारतीय लोक लोकप्रिय आयपिलची गोळी घेतील. बहात्तर तासात प्रेग्नेन्सी थांबणार म्हणून मोठी जाहिरात असते, पण वास्तव काही वेगळंच आहे. भारतात बुद्धिजीवी वर्गाला सध्या असोत की पुरातन काडीची किंमत नाही. त्यांचे सल्ले सोडून जाहिरातीवर विश्वास ठेवणारे लोक खूप आहेत. आजकाल आठवी नववीच्या मुली सर्रास आयपिल घेऊन हिंडत आहेत, असे कित्येक पोलीस डायरीत नोंद आहे. आयपिलची गोळी ॲर्सेनिक पासून बनते. ती मुळात न कॅन्सरकारक असते. आपल्या कोवळ्या आणि प्रौढ दोन्ही मुली घेतात आणि आयुष्याला कलाटणी देतात. तीन दिवस मासिक पाळीसारखे सतत रक्त जाऊन पिशवी खाली होण्याचा धोका असतो. यातून पुन्हा आई होईल का ही सुद्धा शंका असते. यात लग्न झाल्यावर पास्ट माहिती नसतो, त्यामुळे सर्व खापर नवऱ्यावर येण्याची शक्यता दाट असते, कारण त्यांच्या एक्स वाय क्रोमोसोम हे नैसर्गिक सेक्स जीन आहे म्हणून. पण आता कित्येक रिपोर्ट पुरुष वीर्य स्ट्रॉंग असून पण गर्भधारण होत नाहीत यावर ठेपले आहेत. मुलींनी वेळीच स्वतःच्या मूडला आवर घालून समागम दूर राहिले पाहिजे. पण बॉडी काउंटच्या नावाखाली मुली मुले शरीराचा कोठा करत आहेत हे विसरून चालणार नाही. एक वचनी एक पत्नी एवढं केलं तर बायकोनेही एक नवरा पॉलिसी राबवायला हवी, नाहीतर व्यभिचार आणि अमेरिकन फालतू संस्कृती आपली मूळची भारतीय संस्कृती नामशेष करेल हे मात्र नक्की. आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.